राज्याचे मुख्यमंत्री यांना उपविभागीय अधिकारी सावनेर यांच्या मार्फत शेतकरी कर्ज माफी झाली पाहिजे निवेदन. सावनेर व कळमेश्वर तालुक्यातील शेतकरी यांचे संत्रा, मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांची प्रचंड प्रमाणात फळगळ सुरू आहे. सदर बाब पीक विमा नुकसान भरपाई अंतर्गत येत असल्याने शासनाकडून तातडीने पंचनामे होऊन नुकसान भरपाई देण्यात यावी. तसेच फळगळ पीकविमा योजनेत समाविष्ट करण्यात यावी. शासनातर्फे दिल्या जाणाऱ्या तसेच इतर काही कंपनीच्या बियाण्यात बोगसपणा असल्यामुळे सोयाबीन पिकावर येलो मोझेक रोग आलेला आहे व यावर्षी पीक विमा हा उबरठा उत्पादनावर आधारित असल्याने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळणे अशक्यप्राय झाले आहे. तरी शासनाने नुकसान भरपाई देऊन बोगस बियाण्यांचा वाटपात सहभागी लोकांवर कारवाई करण्यात यावी. दोन हजार चोवीस मधील शेतकऱ्यांचे नुकसान होऊनही चुकीचे कारण देऊन पीकविमा नाकारण्यात आला. त्यासंबंधी शेतकऱ्यांनी वारंवार संपर्क करूनही कृषी विभाग व पीक विमा तक्रार निवारण समितीद्वारे न्याय देण्याचा प्रयत्न होत नाही. त्याबद्दल योग्य उपाययोजना करून शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा व पीक विमा योजना पूर्ववत करण्यात यावी. वन्यप्राण्याने नुकसान केल्यावर केवळ ही पीक पाहणी न झाल्याने नुकसानीचे अर्ज वनविभागाने स्वीकारले नाही व ई पीक नकाशा चुकीचा असल्यामुळे पूर्ण पाहणी झालेली नव्हती. अशा शेतकऱ्यांनी तहसीलदार यांना अर्ज दिले होते तरी त्यांना न्याय देण्यात आला नाही. अशा शेतकऱ्यांना व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी असे शेतकरी संघटनेचे अध्यक्ष सागर दुधाने व समाजसेवक भूषण कुबडे, जितेंद्र लोणी, प्रकाश धुंदे, जयश्री धुंदे, धनराज कमाले, विनोद राघटे, इतर शेतकरी व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.